श्री स्वामी समर्थ. विटाळ मासिक पाळी. स्वामी सांगतात, स्वामी भक्त स्त्रियांनी थोडा वेळ काढून नक्की बघा. अरे तुम्ही सगळे हरामखोर आहात, जिने जन्म दिला तिलाच घरातून बाहेर बसवता, असे शब्द स्वामी आपल्या भक्तांना बोलत असतात. मित्रांनो, अक्कलकोटमध्ये स्वामींच्या रोज दरबार भरत असतो आणि स्वामी भक्त अक्कलकोटमध्ये येत होते. स्वामींनी बावीस वर्ष अक्कलकोटमध्ये वास्तव्य केले. या कारकिर्दीमध्ये सोवळ्या ओवळ्याला कधीच महत्त्व दिले नाही. स्वामींना या सर्व गोष्टींची अत्यंत चीड होती, राग होता. स्वामींचा दरबार भरल्यावर अनेक भक्त माथा ठेवून स्वामींचे दर्शन तसेच स्वामींचा आशीर्वाद घेत होते. परंतु जर का एखादी अडचणीत असलेली बाई गर्दीतून दूर बसून आपले दर्शन घेत आहे असे दिसताच स्वामी स्वतः उठून त्या बाईकडे जात आणि तिला आपल्या हाताने प्रसाद भरवत असत. विटाळ या शब्दांचा त्यांना राग होता. स्वामी म्हणतात की बाई ही आई आहे आणि आई कधी विटाळाशी होत नाही. अरे तुम्ही सगळे हरामखोर आहात, जिने जन्म दिला तिलाच घरातून बाहेर बसवता, असे शब्द स्वामी आपल्या भक्तांना बोलत असतात. मित्रांनो, स्वामींना या सर्व गोष्टींचा प्रचंड राग होता. या संदर्भातील एक गोष्ट आपण आज ऐकणार आहोत. तर स्वामी भक्त चोळप्पा महाराज आपल्या सर्वांना माहितीच आहेत. तर गोष्ट अशी आहे की एकदा चोळप्पा महाराजांनी त्यांच्या घरी सत्यनारायणाची महापूजा करायचा संकल्प केला होता. रीतीप्रमाणे चोळप्पा महाराज पूजेसाठी स्वामींची परवानगी घ्यावी म्हणून मठामध्ये पोचले. स्वामींना चोळप्पा यांनी आपला संकल्प याबद्दल सर्व काही सांगितले आणि स्वामींची परवानगी मागितली. चोळप्पा महाराजांचे बोलणे ऐकून स्वामीसुद्धा खुश झाले. चोळप्पा महाराजांना स्वामी म्हणाले की चोळ्या, सत्यनारायण घालतोस छान, जेवण मात्र मी आणणार. चोळप्पा स्वामींची बोलणे ऐकून खूप खुश झाले. चोळप्पानं स्वामींची आज्ञा शिरसावंदपणे मांडली आणि प्रसन्न मनाने ते घरी परतले. त्यानंतर त्यांनी कुटुंबाशी चर्चा करून पुढील महिन्यातला योग्य मुहूर्त पूजेसाठी ठरवला. पूजेची यथासांग तयारी करण्यामध्ये चोळप्प्याचे संपूर्ण कुटुंब गुंतून गेले. त्यानंतर पूजेचा दिवस उजाडला. प्रसादाची काहीच तयारी करायची नाही म्हणून चोळप्पा महाराजांनी मनशः थोडी अस्वस्थ होती, परंतु साक्षात स्वामी प्रसाद आणणार म्हटल्यावर प्रश्नच नव्हता. अक्कलकोटमध्ये साळेकर म्हणून स्वामी भक्त होते. पूजेच्या बरोबर तेरा दिवस अगोदर साळेकर यांचे वडील वारले होते आणि पूजेच्या दिवशी त्यांचा तेरावा होता.
त्यामुळे इकडे स्वामींना तेराव्याचं जेवायला कसं बोलवायचं म्हणून साळेकर द्विधा मनस्थितीत होते, तर दुसरीकडे चोळप्पा महाराजांची पूजा संपत आली होती. हे पाहून स्वामींना आपल्या एका भक्ताला पाठवून साळेकर यांच्याकडून तेराव्याचे जेवण मागून घेतले. ते जेवण घेऊन स्वामी स्वतः जेवण घेऊन घरी आले आणि सत्यनारायणाच्या पूजेला स्वामींनी तेराव्याच्या जेवणाचा प्रसाद दाखवला. सर्वांना प्रसाद ग्रहण करण्यासाठी दिला. सगळी मुकाटपणे जेवले. स्वामींना समोर बोलायची कोणाची हिंमत झाली नाही. मित्रांनो, अशी एक सोवळ्या ओवळ्याची गोष्ट ऐकूया. राधा कसबेकर नावाची स्वामींची एक भक्ती होती. एके दिवशी तिच्या मनामध्ये गुरुचरित्र सप्ताह मांडण्याची तीव्र इच्छा उत्पन्न झाली. उद्यापासून सुरुवात करावी असा ती विचार करत होती. परंतु तिच्यासमोर दोन अडचणी होत्या. एक म्हणजे दुसऱ्या दिवशी अमावस्या होती आणि दुसरी म्हणजे तिची मासिक पाळीसुद्धा त्याच आठवड्यात होती. त्यामुळे काय करावे विचारात पडली राधा होती. आता काय करावे, यावर उपाय काय असं म्हणून ती विचार करू लागली. शेवटी तिने स्वतः जाऊन स्वामींना विचारायचे ठरवले आणि ती स्वामींकडे पोहोचली. मठामध्ये गेल्यावर स्वामींना नमस्कार करून काही विचारायच्या आतच स्वामी तिच्यावर गरजले, राधे, हे अडचण अमावस्या तुमच्या लोकांसाठी असे काही नाही. आमच्याकडे बघ, सगळे कसे स्वच्छ आणि लखलखीत. जा, जाऊन गुरुचरित्र वाच. वाचण्या अगोदर माझ्यासाठी पेलाभर दूध ठेवायला विसरू नकोस आणि वाचून झालं की ते पिऊन टाक. अडचण कुछ नाही, जाओ इधर से. स्वामींचा उपदेश ऐकल्यानंतर राधा तिथून निघून गेली. त्यानंतर स्वामींनी सांगितल्याप्रमाणे तिने गुरुचरित्र मांडले, पेलाभर दूधसुद्धा ठेवले आणि सप्ताह सुरळीत पार पडला आणि उद्यापनाच्या दोन दिवसानंतर तिची मासिक पाळी सुरू झाली. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामींना सुद्धा विटाळ, सोवळ ओवळे या गोष्टींचा प्रचंड राग होता. स्वामींनी अनेक लीला दाखवून भक्तांच्या मनातला अंधविश्वास, अंधश्रद्धा धुडकावून टाकला होता. स्वामींनी आपल्या भक्तांना मार्गदर्शन करताना अशा प्रकारच्या अंधश्रद्धेवर प्रहार केले. या कलियुगामध्ये चमत्काराशिवाय नमस्कार नाही हे तत्व ते पूर्णपणे जाणून होते. म्हणूनच त्यांनी आपल्या रंजल्या गांजल्या भक्तांसाठी चमत्कार केले. परंतु प्रामुख्याने त्यांचा भर होता तो म्हणजे समाज सुधारणेवर आणि समाज प्रबोधनावर. बकऱ्यांच्या कोंबड्यांचा बळी देऊन देवाला प्रसन्न करणे त्यांना अजिबात मान्य नव्हते. कोणी खेळण्यासाठी किंवा मनोरंजनासाठी जरी हातात पत्ते घेतले तरी देखील त्यांना ते सहन होत नसे. दगडाला शेंदूर फासून गोरगरिबांना फसवण्याचा तर त्यांनी नेहमीच धिक्कार केला. एकदा तर अशा प्रकारे शेंदूर फासून देव बनवलेल्या दगडावरच त्यांनी लघुशंका केली. असे आपले स्वामी कायमच अंधश्रद्धेवर प्रहार करत राहिले. म्हणून मित्रांनो, श्रद्धा आणि विश्वास ही भक्तीची दोन रूपे आहेत.
किंबहुना भक्तीमध्ये श्रद्धा आणि विश्वास हे दोन रंग मिसळले आहेत, परंतु भक्ती श्रद्धा आणि अंधश्रद्धा यांच्यातील सीमारेषा अतिशय पुसट आहे. म्हणून आपली श्रद्धा केव्हा आणि कशी अंधश्रद्धेमध्ये बदलते हे लक्षात सुद्धा येत नाही. म्हणूनच म्हणतात ना, श्रद्धा असावी, अंधश्रद्धा असू नये. तर माझ्या स्वामींच्या प्रिय स्त्रियांनी, स्वामी भक्तांनी आजचा हा संदेश ऐकल्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. आणि असेच तुम्हाला स्वामींचे संदेश, स्वामींचे चमत्कार आणि स्वामींचे जर आशीर्वाद पाहिजेत असतील तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनेलवर ते तुम्हाला संदेश स्वरूपात मिळून जातील. व्हिडिओ आवडल्यास स्वामींसाठी व्हिडिओला एक लाईक करा आणि असेच स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.